हॅलो मैत्रिणींनो, आज पाहूया आपण चवळीच्या शेंगाची भाजी. अशा धुवून घेतल्या शेंगा आणि कोवळ्या शेंगा अशा तोडून घ्यायच्या किंवा मग कापून घ्यायच्या आणि ज्या शेंगामध्ये दाणे आहेत त्या अशा सोलून घेतल्या आहेत. तर ह्या शेंगा जास्त कोवळ्याच राहतात, त्याच्यामुळे दाणे खूप कमी निघतात. तर अशा मी पटापट सोलून घेतल्या आणि राहिलेल्या कापून घेतल्या कोवळ्या शेंगा. तर ही शेंगाची भाजी आपण शेंगदाणे लावून करणार आहे, हिरवी मिरचीचं वाटण करून. तर 2-4 मिरच्या आपल्या चवीप्रमाणे मिरच्या घ्यायच्या, लसूण घ्यायचा, कोथिंबीर आणि शेंगदाणा कूट घेतला आहे, जिरे घातलं आहे जरासं आणि चांगलं वाटण करून घ्यायचं आहे. इकडे तेल ठेवलं आहे कढईमध्ये आणि जिरे टाकले, थोडासा कढीपत्ता टाकायचा. असं कढीपत्ता धुवून टाकला की तडतड करते, त्याच्यामुळं वरून चमचा ठेवला की थोडंसं कमी तेल ओढते. मग हळद टाकली आहे, लाल तिखट टाकलं आहे आणि आपलं वाटण केलेलं हे टाकून घ्यायचं आणि चांगलं हलवून घेऊया आपण तेलामध्ये, म्हणजे लसणाचा कच्चेपणा निघून जातो. आणि शेंगाचे कापलेल्या शेंगा टाकायच्या, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि थोडंसं पाणी टाकलं आहे मी. रेसिपी आवडल्यास करून बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा.